नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चिंचपूरमधून परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. एक दोन तीन दिवस बाहेर असल्या कारणाने आपले शेडचे जे व्हिडिओ असतात डेली ते टाकता आले नाही. त्यानंतर आजपासून परत आपले व्हिडिओ सुरू झालेले आहे. त्यानंतर आपल्याकडं साहेब आले होते, त्यांची ओळख प्रथमतः त्यांच्या तोंडातून ऐकू आपण.
मी अरुण ढोरे, अमरावती येथून आलो आहे. हिवाळ्यातील बॅचचं शेडचे नियोजन याकरता यांच्याकडे आज आलेलो होतो आणि त्यांच्याकडून सविस्तर माहिती मी थोडक्यात घेतलेली आहे. त्यांचं उत्पन्न आणि उत्पादन चांगलं दिसतंय. सध्या तरी कोष चांगला निघालेला आहे. मर्क्युरी लाईटचा वापर केलेला दिसतोय आणि याच्यामुळे बॅच लवकर कोष तयार होतोय असं दिसतंय.
तर हिवाळी बॅचमध्ये बऱ्याच जणांचं म्हणणं असतं मरकुरीने प्रॉब्लेम येतो वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी आहे. पण हिवाळी बॅचमध्ये जे आपण शेडचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी मरकुरी शिवाय आपल्याकडे पर्याय नाही, लाईट वगैरे आहेत त्याला, तर आपण हे फक्त संध्याकाळी सहा सात वाजता चालू करून देणे, सकाळी सहा सात वाजता बंद करून टाकणे. आणि जर हिवाळी बॅचमध्ये जर आपल्याला सहा तास का होईना अळ्यांना जो अंधार पाहिजे असतो तो आपण दिवसा कव्हर करू शकतो. कडानी शेडनेटन जो दोनशे मायक्रोचा जो कागद असतो तो आपण कडानी सोडल्यानंतर मग तो शेडमध्ये पूर्णपणे अंधार दिवसभर आपण ठेवू शकतो. तर या पद्धतीने आपण टेम्परेचर हे मेंटेन केल्यानंतर एकदम व्यवस्थित आणि फास्टमध्ये बॅच निघते. आजच मला दुपारी एक फोन आला होता, त्यावरती तिसरा मोल्ड बसायला त्या माणसाने आतापर्यंत तेरा फिडिंग केलेले आहे, अजून पण त्या माणसाचा तिसरा मोल्ड अजून बसलेला नाही. तर मग त्याला कारण काय? तर त्याला कारण फक्त शेड मेंटेन न होणं, टेम्परेचर थंडी मेंटेन न होणं. थंडी जर मेंटेन नाही झाली तर तुमचा जो अळ्यांचा जो कालावधी असतो तो वाढत असतो आणि कालावधी वाढल्यानंतर अळ्यांचे जे पुढं हे पण वाढतं, प्रॉब्लेम येतात अळ्यांना. आता हिवाळी बॅचमध्ये शक्यतो खडू आणि मस्टर्डाईन हे जे रोग असतात याचा शंभर टक्के प्रॉब्लेम येत असतो. अळ्यांचा पिरियड वाढल्यानंतर म्हणजे दिवस वाढतात, फिडिंग जास्त खाल्ले म्हणजे दिवस वाढत जातात. समजा जी बॅच आपली पंचवीस दिवस, अठ्ठावीस दिवस किंवा तीस दिवसात निघणार असते ती आपली पस्तीस चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत चालते. मग त्यामुळे बेडमध्ये बॅक्टेरिया जास्त प्रमाणात तयार होतात आणि त्या बॅक्टेरिया अटॅक आपल्या डायरेक्ट अळ्यांवर झाल्यानंतर त्याचा प्रॉब्लेम येतो. तर यासाठी शेड जे आपलं हिवाळी बॅचमध्ये असतं मेंटेन करण्यासाठी, तर त्यासाठी आपण मर्क्युरीचा वापर केलेला आहे आणि शंभर टक्के त्याचा रिझल्ट आहे. आणि तुमच्या समोर ही बॅच आहे अंडे हॅचिंग झाल्यापासून तर कोष निघण्यापर्यंत जे आपले जे विकण्यापर्यंत जे व्हिडिओ ते तर सुरूच राहणार आहे. आता जे कोष तयार झालेले आहे आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघू शकता स्पष्टपणे. ते बेड होते तीन तीन, त्यावरती आपण या पद्धतीनं न्यूज आपले रोलिंग पेपर असतो त्यावरती असं टाकल्यानंतर या पद्धतीने अळ्यांनी आपला जो कोश असतो तो बनवलेला आहे. कोशाची साईज पण एकदम चांगली आहे आणि जो वरचा आहे यावरती आपण पेपर वापरलेला नाही, तर साईज बघू शकता कोशांची पण तुम्ही. आणि या पद्धतीनं हा वरचा कोश झालेला आहे. हे टेम्परेचर मेंटेन असल्यामुळे या पद्धतीने आपले कोश लवकर झाले वरचे बेडचे. आणि त्यानंतर जे खाल्ले बेड आहे आपले तीन तीन बेड, त्यावरती आपण पेपर टाकल्यामुळे ते थोडे उशिरा करत आहे. तर पेपर टाकल्यानंतर आपले फास्ट चालू झाले. पेपर हा आपण चंद्रिका टाकल्यानंतर दोन दिवसांनी आपण यावरती पेपर टाकला होता. मग या पद्धतीने कोश आपले तयार झालेले आहे. आणि जे वरचे एक दोन जे कप्पे आहे आपले ते तर प्रॉपरली झालेलेच आहे, पण खाल्ले जे तीन कप्पे होते याच्यात थंडी थोडी जास्त, आता हॅलोजन वरती आहे आपलं, त्याच्यामुळे वरचे तर कव्हर झाले कोश. त्याच्यानंतर खाल्ल्या जे ते तीन तीन कप्पे आहे दोन्ही बाजूना, त्यामध्ये थोड्या उशिरा आळ्या चंद्रिकेवर आल्या आणि उशिरा थोडा कोश तयार करायला लागल्या. तर मग त्यावर पण आपण एक पर्याय म्हणून ज्या बेडवरती आपण या पद्धतीने पेपरचा वापर केलेला आहे. तर पेपर टाकल्यामुळे आळाईला वर वरच्या ज्या बाजूला सपोर्ट भेटला आणि कडानी चंद्रिका असते तर ती फास्ट विणायला आळाई सुरू करते. सपोर्ट भेटला तर आळाई लगेच धागा सोडण्यास आणि विणण्यास सुरू करते. तर या पद्धतीने आमचं नियोजन आहे. तुम्हाला नियोजन आवडलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जेवढी माहिती घेता येईल तेवढी घ्या, जेवढी नाही घेता येईल ते बाकीचा विषय सोडून द्या. तर या पद्धतीने आपलं नियोजन आहे आणि पुढील व्हिडिओ आपले तसे उद्यापासून परत सुरू होईल. तर चला, धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.